रामकृष्ण हरी नर्मदे हर. बुधनी गावातील शिवमंदिरामध्ये आपण या ठिकाणी दर्शन घेऊयात. या ठिकाणी रात्रभर अभिषेक चालले होते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आपण आपल्या परिक्रमेतल्या एकशे आठव्या दिवसाच्या पडावाला सुरुवात करतोय. शिवमंदिर बुधनी या ठिकाणावरून सकाळचे सहा वाजून चाळीस मिनिटं झालेले आहेत. आज आपण थोडंसं लवकरच निघालोय. या मंदिरामध्ये काल रात्रभर कार्यक्रम चालले होते, भजन चाललं होतं, त्याच्यानंतर रात्रभर अभिषेक चालले होते आणि या अशा ऊर्जावान जागेमध्ये आपण काल संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबलो. हे आपलं खरंच अहोभाग्य आहे. काल महाशिवरात्रीची रात्र होती आणि या महाशिवरात्रीच्या रात्रीला आपल्याला शिवमंदिरामध्ये खूप सुंदर अशा ठिकाणी विश्रांतीची जागा मिळाली. नर्मदा मैयाची कृपाच आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आपल्या या परिक्रमेतल्या आजच्या पडावाला सुरुवात करूयात. या ठिकाणाहून बाहेर पडल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला खाली नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत जायचं आहे आणि तिथून पुढे किनाऱ्या किनाऱ्याने आपण मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्यापर्यंत आलेलो आहे आणि या किनाऱ्या किनाऱ्याने आपण पुढे मार्गस्थ होणार आहोत. आज सकाळी आपण थोडंसं लवकर निघतो याचं कारण असं आहे, आता या ठिकाणी दुपारी ऊन जास्त वाढायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला दुपारी थोडंसं जास्त थांबायला वेळ मिळेल. या पद्धतीने आपण आता थोडंसं लवकर निघण्याचा प्रयत्न करतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बघूयात आपल्याला आजच्या पडावामध्ये काय काय अनुभव येतोय आणि नर्मदा मैयाचा किनारा आपल्याला किती लाभतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सकाळी सकाळी आपल्याला पवित्र अशा शिवमंदिरात शिवलिंगाचं दर्शन झालेलं आहे आणि दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. अशा प्रकारचा हा किनारा मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण नर्मदा मैयाच्या तटातटाने किनाऱ्या किनाऱ्याने मार्गस्थ आहोत. गव्हाच्या शेतांमधनं भरपूर ओस पडलेला आहे, दवबिंदू आहेत, पण सकाळी सकाळी आज आपण चाळीस मिनिटामध्ये सव्वा तीन किलोमीटर आपण पुढे परिक्रमेच्या पडावामध्ये मार्गस्थ झालेलो आहे. कारण सकाळी सकाळी फुल एनर्जी आणि रात्री आपण जी ऊर्जा प्राप्त केली शिव मंदिरामध्ये त्याचा हा परिणाम दिसतोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे.
आपण आता सांडिया या गावापर्यंत पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शिव मंदिर बुधनी या ठिकाणाहून आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने तटातटाने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर साधारण सात किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला या डाव्या बाजूला बघा जो घाट दिसतोय तो सांडिया घाट आहे आणि नर्मदा मैयाचा प्रवाह समोर या ज्या कुटी दिसतात या कुटींच्या पलीकडून चालू आहे आणि हा पूर्ण नर्मदा मैयाच्या पात्राचा परिसर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. समोर जो पूल दिसतोय त्या पुलापाशी शिवनी नावाचं गाव आहे. आपण आता त्या शिवनीपर्यंत मार्गस्थ होऊयात आणि या ठिकाणी समोर ज्या ठिकाणी यात्रा भरल्यासारखं आहे महाशिवरात्रीनिमित्त काल, त्या ठिकाणी जाऊन आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात या सांडिया घाटावरती आणि पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सांडिया घाटापासून साधारण अर्धा किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर समोर जो दिसतोय तो सीताराम घाट आहे. याही घाटावरून आपण नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात आणि पुढे शिवनी घाटाकडे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या सीताराम घाटावरती आल्यानंतर पाठीमागं एक चहाचं दुकान आहे, त्या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. चाय प्रसादी स्वीकारून आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. या ठिकाणाहून आपण आता पुन्हा नर्मदा मैयाच्या तटातटाने पुढे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. या शेताला जे कंपाऊंड केलेलं आहे त्या प्रवेशद्वारातून आपण आता आतमध्ये जातोय. सकाळपासून आपल्याला असे भरपूर प्रवेशद्वार लागतात आणि भरपूर प्रवेशद्वारातून आपल्याला बाहेर आत जावं लागतं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढं जो पूल दिसतोय त्या पुलाखाली शिवनी घाट आहे. आपण आता त्या शिवनी घाटापर्यंत मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सीताराम घाटापासून साधारण दीड किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी आपण शिवनी घाटापर्यंत येऊन पोहोचलोय. आपण इथे नर्मदा मैयाचं दर्शन घेऊयात. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि या पुलाच्या पलीकडे आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यानेच मार्गस्थ होण्यासाठी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण शिवनीच्या घाटावरून त्या पुलाखालून सरळ सरळ पुढे मार्गस्थ झालेलो आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता. रामकृष्ण हरी नर्मदे हर. काल रात्री आपण विश्रांतीसाठी ज्या आश्रमावर थांबलो होतो तिथून साधारण सोळा किलोमीटर आपण पुढे मार्गस्थ झालोय आणि आजचा पूर्ण मार्ग हा किनाऱ्या किनाऱ्यानेच आहे आपला. आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याने मार्गस्थ आहोत. विशाल असं पात्र आहे, पण नर्मदा मैयाचा प्रवाह उत्तर तटावरून चालू आहे, त्याच्यामुळे तो प्रवाह आपल्याला या ठिकाणाहून दिसत नाही. पण पुढे गेल्यानंतर पुन्हा नर्मदा मैयाचा प्रवाह दक्षिण तटाला येतो आणि उत्तर तटाला अशा पूर्ण वाळू असते. आता हा आपला मार्ग वाळू वाळूतून आणि या मोरपंखींच्या झाडांमधनं आपला प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे शिवनी घाटापासून साधारण सात ते साडेसात किलोमीटर नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ झाल्यानंतर आपण या मचा गावाच्या घाटापर्यंत पोहोचलेलो आहे. या ठिकाणी गावात जाण्यासाठीचा मार्ग वरती आहे आणि हा नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणारा या गावातला घाट आहे. आपण आता इथूनही पुढे मार्गस्थ होत आहोत. आता जर या ठिकाणी बघितलं तर नर्मदा मैयाचा प्रवाह या तटावरती आहे, म्हणजे दक्षिण तटाला खेटून आहे आणि पलीकडे पूर्ण वाळू आणि मोरपंखीची झाडं दिसतात. तर आपल्याला आता सरळ सरळ नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने ही जी पशुधन बसलेले आहेत या पशुधनाच्या पलीकडून एक पगदंडी आहे, त्यांनी पुढे मार्गस्थ व्हायचंय. राम कृष्ण हरी नर्मदे हर, राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या पगदंडीने अजेरा गावाच्या दिशेने मार्गस्थ आहोत. राम कृष्ण हरी नर्मदे हर, राम कृष्ण हरी नर्मदे हर. माछा गावापासून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आता पुढे पगदंडी मार्ग नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला आता इथून वरती चढावं लागणार आहे. राम कृष्ण हरी नर्मदे हर, राम कृष्ण हरी नर्मदे हर. वरती आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे पगदंडी. या मार्गाने कदाचित आपण आता नर्मदा मैयापासून थोडंसं लांबून मार्गस्थ होणार आहे असं वाटतंय. बघूयात पुढे काय अनुभव येतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने वरती आल्यानंतर समोर एक मंदिर स्थित आहे आणि त्या ठिकाणी आश्रम आहे. आपल्याला या ठिकाणी दुपारच्या विश्रांतीसाठी थांबण्याची विनंती झालेली आहे. आपण या ठिकाणी आता विश्रांतीसाठी थांबूया. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. मच्छा गावातील या आश्रमामध्ये भोजन प्रसादी प्राप्त करून थोडा वेळ विश्रांती करून आता आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. आता आपल्याला नर्मदा मैयाच्या तटातटाने मार्ग नाहीये, पण किनारा मार्ग आहे. आश्रमातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला हा सिमेंटचा मार्ग आहे, याने आपल्याला सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला एक सिमेंटचा मार्ग जातोय, त्या मार्गाने आपल्याला आता परिक्रमेच्या पुढच्या पडावामध्ये मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा दोन मार्ग दिसतात आहे. कोणत्याही मार्गाने गेलं तरी त्याच ठिकाणी जाणार आहे असं इथल्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आपण या डाव्या बाजूने जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने आपण आता अजिरा या गावापर्यंत मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या मार्गाने आपण नर्मदा मैयाच्या किनाऱ्याच्या जवळ वरून शेतातून मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. नर्मदा मैयाचा प्रवाह हा पूर्ण खेटून गेलेला आहे या ठिकाणी किनाऱ्याला, त्याच्यामुळे आपल्याला खालून मार्ग नाहीये.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपल्याला नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन या ठिकाणी होत आहे. समोर जे दिसतंय तेच अंजेरी गाव आहे. या गावातूनही आपल्याला कदाचित सडक मार्गानेच सरळ जावं लागेल. बघूयात तिथे गेल्यानंतर आपल्याला कोणता मार्ग ग्रामस्थ दाखवतात ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कारण समोर जर बघितलं तर त्या ठिकाणी तर मार्ग नाहीये, याचा अर्थ आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हावं लागेल. आणि हा कदाचित कुब्जा आणि नर्मदा मैयाचा संगम असावा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आश्रमापासून साधारण दोन किलोमीटर आपण पुढे मार्गस्थ झाल्यानंतर समोर जे शेत दिसतंय आपल्याला खाली, ते शेत म्हणजे कुब्जा नदीचं पात्र आहे. आता या नदीत पाण्याची धार नाहीये, म्हणजे पाणी या नदीचं आटलेलं दिसतंय. तर ही नदी समोर या ठिकाणी नर्मदा मैयाला जाऊन भेटते आणि हा नर्मदा कुब्जा मैयाचा संगम आहे. आपण संगमात दर्शन घेऊया त्या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. आता आपल्याला त्या ठिकाणाहून मार्ग नाहीये, तर आपल्याला समोर ज्या पायऱ्या केलेल्या दिसतात त्या पायऱ्यांनी अंजेरा या गावामध्ये वरती जायचंय आणि तिथून पुढे मार्ग कसा आहे तो आपण पाहूयात. राम कृष्ण हरी नर्मदे हर. राम कृष्ण हरी नर्मदे हर. हे कुब्जा नदीचं पात्र आहे आणि या पात्रातून आपण आता या पायऱ्यांनी वरती चढून जाणार आहे. राम कृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या अंजेरा गावामध्ये आलेलो आहे. या गावातला हा जो पहिलाच आडवा रस्ता लागलेला आहे त्याने आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या मार्गाने आपल्याला सरळ सरळ आता भडगावपर्यंत मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण दोनशे तीनशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उजवीकडे जाण्यासाठी एक मार्ग लागतोय. त्या मार्गाने जर आपण गेलो तर नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणाऱ्या आश्रमापर्यंत जाऊ आणि किनाऱ्या किनाऱ्याने पुढे मार्गस्थ व्हायला तिथून वाळूतून मार्ग असेल आपल्याला. त्या मार्गाने जर गेलो आपण तर किनाऱ्या किनाऱ्याने जाता येईल आपल्याला. पण आता या ठिकाणी ऊन जास्त आहे, वाळू तापलेली असेल, त्याच्यामुळे ग्रामस्थांचं असं म्हणणं आलं की सरळ सरळ तुम्ही मार्गस्थ व्हा, पुढे गेल्यानंतर तुम्हाला किनारा मार्ग भेटेल, त्यावेळेस तुम्ही किनाऱ्याने पुढे मार्गस्थ व्हा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सरळ सरळ मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. त्या फाट्यापासून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एक उजवीकडे जाणारा कच्चा मार्ग आहे. हा भानपूर या गावाकडे जातो. तर या भानपूर गावामार्गे आपल्याला आता पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागतात, त्यातल्या आपल्याला उजव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ पुढे आल्यानंतर भानपूर गावाचा हा चौक लागलेला आहे. या चौकातून आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण भानपूर गावातून पुढे मार्गस्थ होऊन सरळ सरळ गलछा गावाकडे मार्गस्थ आहोत आणि गलछानंतर मग भटगाव हे गाव येईल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भानपूर गावातून साधारण एक ते दीड किलोमीटर पुढे मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी गलचा नावाचं हे गाव आलेलं आहे. याही गावातून आपल्याला सरळ सरळ पुढे भटगावच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गलच्या गावाच्या या चौकात आल्यानंतर आपल्याला सरळ सरळ भटगावच्या दिशेने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून या मार्गाने सरळ पुढे आल्यानंतर हा सिमेंटचा मार्ग डाव्या बाजूला जातोय. आपल्याला या समोर वडाचं जे झाड दिसते त्या झाडापासून पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वडाच्या झाडापासून सरळ सरळ पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे आता भटगावकडे जाण्याचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पाठीमागच्या पगदंडीने आपण आलो होतो आणि मुख्य पगदंडी पलीकडे चालला होता. त्या पगदंडीने न जाता आपण या डाव्या बाजूच्या पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहोत. भटगावला राहणाऱ्या ह्या दोन मैया आहेत, ते आपल्याला आता मार्ग दाखवतात आहे भटगावपर्यंतचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या गेटमधून आपल्याला सरळ सरळ पुढे पगदंडीने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे या शेतामध्ये पूर्ण पाणी आहे. या पाण्यातून आपण पगदंडीने मार्गस्थ आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावाच्या शेतांमधनं पुढे आल्यानंतर आपल्याला एक आडवा मार्ग लागलाय. त्या मार्गाने आपण उजव्या बाजूला मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गलच्या गावातून साधारण एक ते दीड किलोमीटर या मार्गाने पुढे मार्गस्थ झाल्यावर आपण भटगावमध्ये प्रवेश केलेला आहे. या भटगावमधूनही आपल्याला पुढे वनखेडीच्या दिशेने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. भटगावमध्ये थोडंसं पुढं मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी दोन रस्ते लागलेले आहेत. त्यातल्या आपल्याला डाव्या बाजूच्या रस्त्याने मार्गस्थ व्हायचंय. या मार्गाने डाव्या बाजूला वळाल्यानंतर पुन्हा दोन रस्ते आहेत, त्यातल्या या डाव्या बाजूने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावातून पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा एक आडवा रस्ता लागलाय आणि पुढे दोन सिमेंटचे रस्ते आहेत. या तीनही रस्त्यांनी आपल्याला न जाता इथे एक छोटंसं मंदिर आहे. या मंदिराच्या शेजारून एक पगदंडी गेलेला आहे. त्या पगदंडीने आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मंदिराच्या शेजारून आल्यानंतर या मार्गाने आपल्याला उजव्या बाजूला वळायचं आहे आणि सरळ सरळ मार्गस्थ व्हायचं आहे.
पुढे आल्यावर पुन्हा दोन रस्ते लागतात, त्यातल्या उजव्या बाजूने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या मार्गाने आपल्याला या ठिकाणी या गावची वस्ती लागलेली आहे. या वस्तीतून आपण उजवीकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण या गावातून बाहेर पडून या मुख्य रस्त्याने सरळ सरळ पुढे मार्गस्थ आहोत सांकला या गावाच्या दिशेने. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने साधारण दोनशे मीटर पुढे आल्यानंतर आपल्याला समोर एक मोठा आडवा रस्ता लागलेला आहे. त्यांनी उजव्या बाजूला वळायचं आहे. उजव्या बाजूला वळाल्यानंतर पुढे ती एक छोटीशी टपरी दिसते, त्या टपरीपासून पुन्हा डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या दुकानापाशी आल्यानंतर आपल्याला डावीकडे मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे हा आता साकलाकडे जाणारा सरळ सरळ मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागच्या गावातून या मार्गाने साधारण साडेतीन ते चार किलोमीटर सरळ सरळ मार्गस्थ झाल्यानंतर आपण या साकला गावामध्ये आलेलो आहे. या साकला गावातून आपण बनखेडी या गावाकडे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
किनार से.
महाराज जी, मुझे बताओ, बनखेड़ी जाने से क्या दिक्कत है और धपाड़ा जाने से क्या फायदा?
बनखेड़ी जाने से महाराज जी पाँच किलोमीटर की आपको चक्कर पड़ेगा और धपाड़ा सीधा मार्ग है यहाँ से पाँच किलोमीटर।
हाँ, चक्कर नहीं, लेकिन किनारे किनारे से जाना है तो?
तो मार्ग में रास्ता पानी दाए हैं, पिसी वो है पानी में आप खप जाओगे, दिक्कत आएगी।
पानी जो अपना गेहूं वगैरह भरता है वही ना, वो चलता है.
हाँ हाँ, तो आप बनखेड़ी पहुंचो, बनखेड़ी से सीधा ईसरपुर का जो मार्ग सही है।
हाँ हाँ, ठीक है.
हाँ।
रामकृष्ण हरी नर्मदे हर. साकल गावातल्या या झाडाच्या खालच्या कट्ट्यावरती ग्रामस्थ बसले होते. त्यांना आपण मार्ग विचारला आणि आपण किनाऱ्याच्या मार्गाने जाण्याचा हट्ट केला, तर त्यांनी आपल्याला किनाऱ्याचा मार्ग शेवटपर्यंत सांगितलाच नाही आणि आपल्याला सरळ सरळ पुढे मार्गस्थ होण्यासाठी सांगितलं. तर या मार्गाने आपण आता धपडा कलान या गावाकडे मार्गस्थ होत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. कारण किनाऱ्या किनाऱ्याने मार्ग नाही असं इथल्या ग्रामस्थांचं मत आलं. बघूयात आता आपल्याला नर्मदा मैयाचा किनारा कधी लागतोय ते. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सांकल गावातून या मार्गाने सरळ सरळ पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रस्ता लागलेला आहे. या आडव्या रस्त्याने आपल्याला आता डाव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा डाव्या बाजूचा मार्ग आहे धबडा कलान या गावापर्यंत जाण्यासाठीचा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा गावातून जाणारा मुख्य रस्ता ज्या पद्धतीने आपल्याला बाहेर घेऊन चाललाय त्या पद्धतीने आपण या गावातून बाहेर निघत आहोत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. गावात जाणारे छोटे रस्ते लागतात, त्यांनी कुठेही डाव्या उजव्या साईडला न वळता आपल्याला या गावातून बाहेर पडायचे.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. सांकला गावातून साधारण दोन ते अडीच किलोमीटर या मुख्य रस्त्याने आपण मार्गस्थ झाल्यावर या ठिकाणी उजव्या बाजूला श्री रामकुटी आश्रम आहे. त्या ठिकाणी आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी राहण्याचा परवानगीने प्रयत्न करूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आजच्या एकशे आठव्या दिवसाच्या परिक्रमेच्या पडावामध्ये आपण शिवमंदिर बुधनी या ठिकाणाहून पुढे मार्गस्थ होऊन साधारण अठरा किलोमीटर नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने तटातटाने मार्गस्थ होऊन बाकी उरलेला परिक्रमेतला पडाव आपण साधारण सोळा किलोमीटरचा पडाव आपण नर्मदा मैयाच्या किनारा मार्गाने म्हणजे गावागावातून पुढे मार्गस्थ होऊन या ठिकाणी धपडा गावाच्या दीड किलोमीटर अलीकडे या चौकामध्ये आश्रम स्थित आहे. या आश्रमामध्ये आपण संध्याकाळच्या विश्रांतीसाठी थांबत आहोत परवानगीने. आजच्या परिक्रमेतल्या एकूण पडावामध्ये आपण साधारण तेहतीस किलोमीटरचं अंतर पार करून इथपर्यंत मार्गस्थ झालोय. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये. रामकृष्ण हरी नर्मदे हर.